हाय फ्रेंड्स, आज आपण रताळं म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये स्वीट पोटॅटो म्हणतात, त्याची छान अशी रेसिपी पाहणार आहोत. खूप सुंदर, तुम्ही जर एकदा केलं ना तर तुम्हाला सारखं सारखं करावं लागेल, एवढी सुंदर रेसिपी आहे. त्यासाठी आपण छान धुवून घेतले, त्याची सालं काढली आणि अशा प्रकारे बारीक किसून घेतले. किसलं की नाही पण ते ठेवायचं नाही अजिबात, लगेच करायला घ्यायचं नाही तर बटाट्यासारखं ते पण काळं पडतं. प्रथम आपण छान असं 2 चमचे तूप टाकलं आहे आणि त्यानंतर आपण जो किसलेली रताळी आहेत त्याला इंग्लिशमध्ये स्वीट पोटॅटो म्हणतात, ते छान असे परतून घेणार आहोत. खूप सुंदर, अगदी तुमचा जर उपवास असला ना तर खायला तर एकदम भन्नाट त्याचा हलवा. ही रेसिपी तुम्ही कधी खाल्ली पण नसेल. आणि आपण छान हलवल्यानंतर तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही गूळ टाकायचा आहे. तुम्हाला गूळ नको असेल तर तुम्ही साखरेचा पण वापर करू शकता. 5 मिनटं आपण झाकण ठेवलं आहे. 5 मिनटानंतर झाकण काढलं, छान असं हलवून घेणार आहोत. जो गूळ आहे तो एकसारखा शिजून निघेल. मला जर गडबड होती त्यामुळे मी गूळ काही किसून वगैरे घेतला नाही, चिरून घेतला नाही, मी तसंच गूळ टाकला. तुम्ही चिरून टाकला तरी चालेल. हे बघा, छान असा आपला गूळ वितळला आहे. बघा किती सुंदर कलर आला आहे की नाही, मस्तच. आणि चव पण खूप छान लागते. करून बघा मैत्रिणींनो, आणि केल्यानंतर कसा झाला मला सांगायला अजिबात विसरायचं नाही. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही किंवा पळवायचा नाही, छान असं शेवटपर्यंत पाहायचं आहे. पुन्हा आपण 5 मिनिटासाठी झाकण ठेवले. बघा बघा किती सुंदर शिजला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये वेलची पूड टाकणार आहोत आणि छान असं हलवून घेणार आहोत. आपण अजूनही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून थांबायचं नाही, जे बेल आयकॉनचं बटन आहे ते दाबायचं, म्हणजे तुम्हाला माझ्या साध्या सोप्या आणि एकदम भन्नाट चवीच्या रेसिपी लगेच तुम्हाला नोटिफिकेशनमुळे बघायला मिळतील. आणि रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. हे बघा किती सुंदर झाला आहे रताळ्याचा हलवा. तुम्ही खाल्ला नसेल, उपवासाला बऱ्याच जणांना खिचडी चालत नाही, त्रास होतो, मग तुम्ही असं छान असं गोड करून खा, अगदी मस्तच. तुम्ही तिखट केला ना तरी छान लागतो, म्हणजे गोडाऐवजी तुम्ही त्यामध्ये हिरवी मिरची शेंगदाण्याचं कूट टाकलं ना ती पण एकदम अप्रतिम अशी चव लागते. अशा प्रकारे करून बघा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट्स करायला अजिबात विसरायचं नाही. पुढच्या रेसिपीसाठी तयार. सर्वांचे धन्यवाद.